पण दहावी बारावी नंतर आता पुढे काय, हा सगळ्यात मोठा प्रश्नचिन्ह तुमच्या डोळ्यासमोर आहे. आणि त्या करण्यासाठी मला असं वाटतं की तुम्हाला काय स्कोप आहे, स्कोपच्या मागं न धावता तुम्हाला कशामध्ये इंटरेस्ट आहे, तुमचं मन कशामध्ये रमते, मला कशाची आवड आहे, मी ज्याच्यासाठी खूप दिवस रात्र मेहनत करू शकतो आणि मला त्याची जाण होणार नाही, या पद्धतीचा इंटरेस्ट तुम्हाला शोधावा लागणार. आणि त्याच्यासाठी मदत मला असं वाटतं की त्या आई वडिलांनी करावं लागणार. कुठेतरी स्कोप आहे, स्कोप आहे, इंजिनिअरिंग मध्ये स्कोप आहे तेच कर, सायन्स मध्ये स्कोप आहे तेच कर. स्कोपच्या मागे न धावता, गर्दी मागे न धावता माझा स्वतःचा इंटरेस्ट कुठे आहे त्याच्या मागे मला वाटतं जर तुम्ही गेले, जरी ते कुठलीही फील्ड असो ज्याच्यामध्ये फार कमी लोक इंटरेस्ट घेत असतील, पण तुमचा त्याच्यामध्ये फार मन रमत असेल आणि तुमचा फार मोठा जर इंटरेस्ट असेल तर ते त्याच्यामध्ये तुम्ही निश्चितपणे भविष्य घडवा, तुमचं करिअर घडवा, तर तरच तुम्हाला कुठेतरी भविष्यामध्ये मला असं वाटते व्यावसायिकदृष्ट्या यश संपादन. गांधीजींचे तीन एच तुम्हाला आठवण राहण्याकरता एक शॉर्टकट मध्ये सांगतो की गांधीजींचे तीन एच आठवण ठेवा. H, H for hammer, first H, जे काही तुम्ही काम कराल जीवनामध्ये, जे काही काम कराल, अभ्यास कराल, जे काही क्षेत्रात तुम्ही जाल, तर त्याच्यामध्ये पहिला या तीन एचच्या कॉम्बिनेशन शिवाय तुम्ही यशस्वी होऊ शकत नाही. पहिला एच, तुमचं पूर्ण डोकं म्हणजे हेड हे त्याच्यामध्ये असलं पाहिजे. त्या कामामध्ये जे काही तुम्ही उद्योजकता करत असाल, व्यावसायिकता करत असाल, जे काही तुम्ही रिसर्चचं काम करत असाल, मेहनत करत असाल, त्याच्यामध्ये पहिला एच म्हणजे तुमचं हेड, त्याच्या डोकं त्याच्यामध्ये असलं पाहिजे. तिसरं एच म्हणजे तुमचे हँड, हाताची शारीरिक मेहनत सुद्धा तुम्हाला जोमाने त्याच्यामध्ये घातली गेली पाहिजे, त्या पूर्ण त्याच्याशिवाय कुठलाही तुम्हाला सक्सेस मिळू शकत नाही. आणि सगळ्यात लास्ट एच म्हणजे थर्ड हे हार्ट. तुम्ही त्याच्यात मन झोकल्याशिवाय, तुम्ही त्याच्यात हार्ट झोकल्याशिवाय ते तुम्ही जगावेगळं काम करू शकत नाही आणि यश संपादन करू शकत नाही. एवढं निश्चितपणे मला असं वाटते तुम्ही मुलांना लक्षात ठेवा की तुमचं मन जिथे रमेल तेच करा. पालकांनी त्यांना प्रेशर करू नये करिअर कुठेतरी सिलेक्ट करण्यासाठी. एवढंच मी आपल्या सर्वांना आजच्या कार्यक्रमानिमित्त सांगतो.